ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे की आज आहे शुक्रवार, वटपौर्णिमा आणि त्याचबरोबर आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर आजच्या दिवशी आपण परत एकदा लक्ष्मी कुंचनची सेवा इथे केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता लक्ष्मी कुंचन. मी तुम्हाला माझा अनुभव सांगेल की मागच्या शुक्रवारी जेव्हा मी लक्ष्मी कुंचनची सेवा केली तेव्हा खरंच मला खूप फायदा झाला, खूप खूप फायदा झाला. आणि तुम्हाला सांगते, आपल्याला जेव्हा मनापासून वाटतं ना की आपण लक्ष्मी कुंचनची सेवा करावी किंवा कोणतीही सेवा करावी, तर त्यावेळेस आपण नक्कीच त्या गोष्टी मनापासून करतो आणि तसे रिझल्ट्सही आपल्याला मिळतात. तर शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमेला, तर आज शुक्रवार पण आहे, पौर्णिमा पण आहे, माता लक्ष्मीचा वार आहे, त्यामुळे आजही लक्ष्मी कुंचनची सेवा जी आहे मी केलेली आहे. बऱ्याचशा ताईंनी आपल्याकडनं लक्ष्मी कुंचन घेतलेलं आहे. काही गोष्टींमुळे त्यांच्यापर्यंत अजून पोहोचलेलं नसेल किंवा काहींकडे पोहोचलं असेल आणि तुम्हाला अजूनही ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर तुम्ही बघा, हे लक्ष्मी कुंचनचं सगळं साहित्याबरोबर तुम्हाला मिळणार आहे आणि ताटली वगैरे सगळं सगळं मिळणार आहे. तर मी त्या पद्धतीने बघा इथे मांडणी केलेली आहे. आज खूप सुंदर, आज लक्ष्मी मातेची मूर्ती नाही तिथे ठेवली, मागच्या वेळेस लक्ष्मी मातेची मूर्तीची स्थापना केली होती, कारण आज मातेला तिथे स्थापना केलेली आहे. तिची वैभव लक्ष्मी मातेचं व्रत म्हणून आज आपण बाळकृष्णाबरोबर, विष्णूबरोबर आपण त्यांची स्थापना केलेली आहे. तर अशा पद्धतीने आज आपली ही देवपूजासुद्धा खूप सुंदर वाटते. तुम्ही बघू शकता स्वामींचे अलंकार वगैरे सगळ्या गोष्टी खूप सुंदर केलेल्या आहेत. फक्त आज मला तुम्हाला एक सांगायचं आहे की मी अजून एक खूप गोष्ट महत्त्वाची जी केलेली आहे ती म्हणजे मी देवघरात आज लक्ष्मी यंत्र, श्रीयंत्राची स्थापना केलेली आहे. माझ्याकडे आहे एक छोटं श्रीयंत्र आहे, पण मला खूप दिवसापासून मेरू श्रीयंत्राची इच्छा होती आणि मला ते श्रीयंत्र खूप छान पद्धतीने मिळालं आणि म्हणून मी त्याची स्थापना जी आहे ती केलेली आहे. पूर्ण अभिषेक तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असेल तांब्या पण, म्हणजे हे मी गळतीचं अभिषेक पात्र आहे ते पण ते पण मी नवीनच घेतलं होतं, कालच मी आणलेलं आहे. तर आज मी 16 वेळा श्रीसूक्त, 16 वेळा महालक्ष्मी अष्टक, त्याचबरोबर अखंड विष्णू लक्ष्मी मंत्र, सॉरी गायत्री लक्ष्मी मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, काय बोलते मला सुचेना, तर ते मी म्हणून आज माझी पूजा केलेली आहे. त्याचबरोबर इथे वैभव लक्ष्मी मातेची पूजा जी आहे ती केलेली आहे. सोन्याचा दागिना ठेवून आपल्याला ती पूजा करायची असते. मातेच्या पुस्तकाची स्थापना, ग्रंथाची स्थापना तिथे केलेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीने वैभव लक्ष्मी व्रत, श्रीयंत्र स्थापना, लक्ष्मी कुंचन सेवा आणि वटपौर्णिमा अशा चार गोष्टी आपल्या आज सुंदर पद्धतीने झालेल्या आहे. स्वामींना सुद्धा छान अलंकारित केलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपली ही सेवा आज रुजू झालेली आहे. स्वामींनी मेहनती करून घेतली आहे, कारण मला खूप दिवसापासून हे अभिषेक पात्र घेण्याची इच्छा होती, त्याचबरोबर श्रीयंत्र घेण्याची इच्छा होती. लक्ष्मी कुंचनची आज दुसऱ्या वेळेस पूजा झालेली आहे. आणि त्याचबरोबर इथे धूप, इथे तुपाचा दिवा, तेलाचा दिवा बघा अखंड तिथे चालू आहे. हे तुम्ही म्हणत असाल की हे काय आहे, तर हे सुद्धा शुक्रवारी करतात. आपल्या घरातली नकारात्मकता पूर्णपणे घालवून देण्यासाठी एक मोठी पंती ज्यामध्ये खडेमीठ घ्यायचं असतं, त्याच्यावरती दुसरी पंती ज्याच्यामध्ये आपल्याला वेलची घ्यायची असतात, 5 वेलची, आणि त्यावर अजून एक पंती ज्यावर तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा असतो. कापूर त्याच्यामध्ये ठेवलेला आहे मी, पण संध्याकाळी ही सेवा करायची असते, त्यामुळे मी मांडणी म्हणजे ठेवलं आहे तिथे, पण संध्याकाळी मी ते करणार आहे. अशा पद्धतीने आज ही सेवा, आणि हे मी आत्ताच अभिषेक करून ठेवलं आहे म्हणून इथे हे मी काढलं नाही, नाहीतर तुम्ही परत म्हणाल ताई तुम्ही हे काढलं नाही आहे, पाण्यात ठेवलं आहे. तर अभिषेक झालेला आहे. हे पाणी जे अभिषेक आपण केलेला आहे, अजून मला स्थापना करायची आहे, तर संध्याकाळी मी पूजा करणार आहे. प्रॉपर माझं अष्टक झालेलं आहे, श्रीसुक्त झालेलं आहे, पण अजून आता व्यवस्थित पाटावर मांडून मला ह्याची स्थापना करायची आहे. तर ती स्थापना मी संध्याकाळच्या वेळेत करणार आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी तुम्ही बघू शकता, आपण जसं कधी पण कोणतं पण पाणी जेव्हा अभिषेक करतो ते पाणी कधी पण आपल्या घरात थोडंसं शिंपडावं, कारण ह्यामध्ये खूप एनर्जी असते. त्यामुळे ह्या पद्धतीनुसार आपण जी कोणती पूजा करतो, ज्या कोणत्या गोष्टीचा अभिषेक करतो, त्यावेळेस आपण हे पाणी थोडं तरी घरातल्या चारी कोपऱ्यांमध्ये शिंपडावं, कारण त्यामध्ये जशी पॉझिटिव्हिटी असते, त्याच्यामध्ये तेवढी सकारात्मकता असते आणि एनर्जी लेवलही त्यामध्ये खूप असतं. अशा पद्धतीने मेरू श्रीयंत्र घरात आलेलं आहे. वैभवलक्ष्मी मातेचं व्रत आहे, लक्ष्मी कुंचनची सेवा आहे आणि वटपौर्णिमेची सुद्धा सेवा झालेली आहे, पूजा झालेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीने त्याचबरोबर आपल्या कलशाची पण स्थापना परत केलेली आहे, कारण कलश दर पौर्णिमेला आपण बदलत असतो. तर म्हणजे नारळ बदलायचं असेल तर पाणी बदलायचं असेल तर पाणी आपण आपल्या इच्छेप्रमाणे 1 दिवसाआड, 2 दिवसाआड, 8 दिवसाआड कसंही बदलू शकता, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही ते करू शकता. अशा पद्धतीने आपण नारळाची सुद्धा म्हणजे सॉरी नारळ नाही, कलशाची सुद्धा स्थापना केलेली आहे. तर ते तुम्ही बघू शकता. आज देवघराच्या समोर इतकं सुंदर वाटतंय, खूप सुंदर वाटतंय की इथून हलूशी वाटत नाही आहे. असं वाटतंय छान मस्त देवाकडे बघत राहावं आणि त्यांची सेवा करत राहावी. त्यामुळे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जेव्हा आपण कोणतीही सेवा करतो तेव्हा आपल्याला खूप समाधानी वाटतं आणि आपल्या सेवेला म्हणजे मी असं म्हणेल की आपण ज्या काही सेवा करतो किंवा जे स्वामी आपल्याकडनं करून घेतात त्या सेवेचं फळ आपल्याला ते नक्कीच देतात. त्यामुळे फक्त मनोभावे सेवा करावी, इच्छा फल प्राप्तीची जी गोष्ट आहे ती नंतर बघावी, पण सेवा पूर्णच करावी, मला असं वाटतं. त्यामुळे अजून एक गोष्ट जाता जाता सांगणार आहे की तुम्हाला जर का कुंचम हवं असेल तर कुंचम तुम्ही माझ्याकडनं मागवू शकता. त्याचबरोबर हे श्रीयंत्रसुद्धा तुम्हाला माझ्याकडे मिळेल. तुम्हाला कोणाला लक्ष्मी जर काही मेरू श्रीयंत्र घ्यायचं असेल तर मेरू श्रीयंत्रसुद्धा तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता. आणि हे जे श्रीयंत्र आहे आपल्याकडे, जे छोटं 1.5 इंचाचं जे श्रीयंत्र आहे हे सुद्धा तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता. तुम्हाला दोन्ही प्रकारचे ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे. त्याचबरोबर श्रीयंत्राबरोबर कमळगट्ट्याची माळ वगैरे हवी असेल तुम्हाला तर ते सुद्धा तुम्हाला मिळेल जर का तुम्ही श्रीयंत्र आपल्याकडून घेतलं तर. चला, आजचा व्हिडिओ एवढाच, भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.